HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
निवेदन देऊ त्याला, 10, 20, 25 लाख रुपये जे मिळतील ते काढून घेऊ. ते सरळ तुझ्या भविष्याच्या म्हातारपणासाठी टाकून दे. तुझे हात आम्ही सगळे मिळून बसवून देऊ. अहो, माय म्हणजे अर्ध दैवतच, मातृदेव भव. ती मायना आशीर्वाद छे, त्यांना मागे आम्ही सगळा शेतच, काही विषय नाही. तुम्ही शेत ना सगळं होईल त्या विषय.
आज या ठिकाणी MPCL Malegaon power supply कंपनीच्या मनमानी, बोगस, लुटारू कार्यपद्धतीच्या निषेधार्थ आणि विरोधात आणि या मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीच्या एक नाही अनेक सदृश्य दोषांमुळे या मालेगावच्या भूमिपुत्राला, शेतकऱ्याच्या लेकराला हात गमवावे लागले. त्या लेकराला न्याय देण्यासाठी हा आपला 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून हा मोर्चा या ठिकाणी संपन्न होत आहे.
देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी. हे आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. हे देव काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी.
बंडू काका तुम आगे बढ़ो. नितीन दादाला न्याय, नितीन दादाला न्याय, नितीन दादाला न्याय.
मायबाप गरिबाचे कैवारी आहेत. एका गरिबाची पाठ राखण करण्यासाठी आमच्या 12 बलुतेदार मित्रमंडळाला पाठिंबा देण्यासाठी आणि हाकेला होकार देत सगळ्या माय मावल्या, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित झाला. ज्या कंपनीने आपल्या या मालेगाव तालुक्याच्या भूमिपुत्राला आणि लेकराला वाऱ्यावर सोडलं, त्या कंपनीच्या दारामध्ये त्यांचा समाचार घेऊ. सगळे आपले राष्ट्रीय पुरुष या ठिकाणी आहेत, त्यांनाही वंदन करायचं आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ले मशालें चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
मालेगाव पॉवर सप्लाय कंपनी.
ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के, ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के. अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
खडकी गावाचे भूमिपुत्र नितीन पवार साहेबांना आर्थिक मदत. खडकी गावाचे भूमिपुत्र नितीन दादाला भरीव आर्थिक मदत. बंडू काका तुम आगे बढ़ो, बंडू काका तुम आगे बढ़ो.
बंडू काका हे अपंगाचा सन्मान नाही, अपंगाचा मान कसा जपला जाईल याचं जिवंत उदाहरण असेल तर स्वतःच्या याच्यावर मोर्चा आंदोलन उभं करून हे जे काही शासनकर्ते आहेत ते त्यांना पाठीशी घालतात. या शासनकर्त्यांचाही धिक्कार असो आणि या गेंड्याच्या कातडीचं महावितरणचा जो कोणी ठेकेदार असेल, कधी कोणी कंपनी असेल, यांचाही मी धिक्कार जाहीर धिक्कार निषेध व्यक्त करतो.
मालेगाव पॉवर सप्लाय च्या मनमानी कारभारात त्या विरोधात जे बालाबलुतेदार मित्रमंडळाने जे बंड पुकारलेले आहे त्याची पाठ राखण करण्यासाठी आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी माझ्या या सगळ्या माय माऊल्या, माझ्या बंधू भगिनी या ठिकाणी उन्हात बसलेले आहेत. आज आम्ही या ठिकाणी कुठले मत मागायला नाही आलो आणि कुठलं मत मांडायला नाही आलेलो आहे. आज आलेलो आहे तो बंडू काकाच्या माध्यमातून एका नितीन पवार म्हणून त्याला न्याय देण्यासाठी आलेलो आहे. ही मालेगाव पॉवर सप्लाय हे कुठलं पाप आहे? हे कोणी आणलं आणि याला कोण पोचतोय, कोणाचे खरं भरताय, हे सांगण्याची आज गरज आहे. ज्या गरीब मुलाचं इथे काम करत असताना दोघं हात गेले नितीन पवाराचे, खडकीचा रहिवासी आहे आणि त्याला वेळोवेळ त्याला पाठिंबा करून बंडू काका स्वतः या गेंड्याच्या कातडीच्या लोकांकडे आले, त्यांना विनवण्या केल्या, बाबा मला न्याय द्या, या मुलाला न्याय द्या, त्याचे दोघं हात कामावर कार्यरत असताना गेलेले आहेत, त्यांच्यावर कोणाचा एवढा मोठा पाठिंबा आहे? ही मालेगाव पॉवर सप्लाय
ही बाहेर राज्यातली आहे आणि ती कोणाच्या पावरवर एवढी इथं पावर करते की 12 बलुतेदार मित्रमंडळांना न्याय मिळत नाही म्हणून एवढा मोठा मोर्चा करावा लागतोय. हे तुम्ही आम्ही लक्षात घ्या, समजून घ्या. हे काम जे आहे पालकांचं आहे, पालकांचं म्हणजे पालकमंत्र्याचं काम आहे, या भागातल्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींचं आमदारचं काम आहे न्याय द्यायचं. बंडू काका तुमच्या आमच्यासाठी धावून आला, त्यांचं तुम्ही भाग्य मानतो की मला काल हातात दिवस दिला. तुला भाऊ, तुम्हाला या मोर्चासाठी पाठिंबा द्यावा लागणार आहे. म्हणून सांगतो तुम्हाला, येणाऱ्या काळात या मालदारांकडे आपल्याला अतिशय मागे फिरून पाहायचंय. आपल्याला तोच सालदार पाहिजे जो आपल्या सुखदुःखात असा आपल्या कुणात बसणारा सालदार पाहिजे. आपल्याला झालेले मालदार नको. आता हे बदलण्याची वेळ आलेली आहे आता. म्हणून
हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं.
बिना लड़े कुछ भी यहाँ मिलता नहीं मांग कर, बिना लड़े कुछ भी यहाँ मिलता नहीं मांग कर. अब लड़ाई लड़ रहे हैं लोग मेरे गांव के, अब लड़ाई लड़ रहे हैं लोग मेरे गांव.
काकांनी 12 बलुतेदार मित्र मंडळांनी जो काय हा विषय हातामध्ये घेतला, जी ही कलव दाखवली, कारण नेता कसा असावा बघा. माझ्या माता भगिनी यांना सावली केली आणि स्वतः काका मात्र उन्हात बसलेले आहेत. आणि आताच माझे मित्र गुलाब पगारे बोलले की आपल्याला मालदार नको, सालदार पाहिजे. आणि सालदार म्हणून मालदार झालेले हे संपूर्ण तालुक्याने बघितले. आणि म्हणून कुठेतरी जनतेच्या मनामध्ये मोठा रोष आहे, कारण हे सर्व करून देण्यासाठी या सर्व मायबाप जनतेला, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आपल्याला आपला लोकप्रतिनिधी म्हणून आपली नेमणूक केली, परंतु यांनी कुठलीही बोंब पाडली नाही. म्हणून आजचा हा मोर्चा आणि आजचा हा प्रसंग आज खेदाने नमूद करावं असं वाटतं की हे काम कुणाचं होतं आणि कुणाला करावं लागत आहे. आपल्या तालुक्याचेच भूमिपुत्र आहेत नितीन पवार, आणि या वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे त्यांच्या आयुष्याची राख रांगोळी झाली, ते दिव्यांग झाले, दोघं हात त्यांचे कापावे लागले. आणि अनेक वेळा या कंपनीला वारंवार सांगून देखील त्यांनी आजवर या नितीन दादासाठी कुठलीही भरीव मदत केली नाही, कुठलंही काम केलं नाही. परंतु ज्या ज्यावेळी खडकी गावी काका गेले त्या त्यावेळी यांचं सुखदुःख हाल खबर काकांनी वेळोवेळी विचारली. परंतु कुठेतरी ह्या मनमानी कारभार करणाऱ्या कंपनीला जाब विचारण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं होतं. आपल्याला हे बोल घेवडं सरकार लाभलेलं आहे, शासन आपल्या दारी म्हणतं, परंतु लोकांना यांच्या दारी, यांच्या ऑफिसांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये जनतेला भांडावं लागत आहे. कुठं आहे शासन आपल्या दारी? आणि म्हणून ह्या बोल घेवड्या सरकारचा देखील मी या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
चीखती है हर रुकावट ठोकरों की मार से, चीखती है हर रुकावट ठोकरों की मार से. बेड़िया खनका रहे हैं लोग मेरे गांव के, बेड़िया खनका रहे हैं लोग मेरे गांव के.
घोषणा आपली अशी झाली पाहिजे, तिथं बंगालपर्यंत गेली पाहिजे. तिथे मोर्चा कोणी आणला तर बंडू काकांनी आणलाय आपल्या कंपनी. बंडू काका तुम आगे बढ़ो. पॉवर सप्लाय कंपनीचा, पॉवर सप्लाय कंपनीचा. आज मालेगाव तालुक्याचे भावी आमदार, मालेगाव तालुक्याचे फिक्स आमदार बंडू काका बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व नितीन दादा पवार यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. काका, मला तर आश्चर्य वाटतं, जर आपण 2-4 महिन्यापूर्वी जर हे नियोजन केलं असतं तर आज मालेगाव तालुक्यात एक बी लग्नाची तारीख राहिली नसती. सर्व लोक लग्नाला या ठिकाणी मोर्चाला उपस्थित झाले आणि नितीन दादांना न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा आहे आणि 100% त्यांना आता न्याय मिळणार आहे. कारण ही जी एमपीसीएल कंपनी आहे, झोपेचं सोंग घेतलंय, पण त्या कंपनीला अजून माहित नाही, त्याच्या छातड्यावर जेव्हा लात बसेल तर यांचा बंगालमध्ये बसलेला बाप सुद्धा या ठिकाणी काकांच्या पाया पडेल आहे. नितीन दादांवरच अन्याय झाला अशातला भाग नाही काका साहेब. आज इथे गोरगरीब महिला बसलाय, 200-300 रुपया रोजानी आपलं रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी मेहनत मजदुरी करताय आणि महिन्याला त्यांना 10-10, 20-20 हजार रुपये बिल देणारी नालायक कंपनी. स्वतःचं मंगळसूत्र गहाण ठेवून बिल भरायला लावणारी हरामखोर कंपनी आहे. जर तिथे इथे जर त्यांचा एमडी असेल तर निश्चितपणानं त्याच्या छातडावर बसून ज्या विचारल्याशिवाय आम्ही राहणार. निश्चितपणानं जर आज त्या गोष्टीचा या ठिकाणी निर्माण झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये गुलाब दादांनी सांगितल्याप्रमाणे या कंपनीला टाळं ठोकल्याशिवाय आपण स्वस्त बसणार नाही.
अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
ज्यांच्या पाप कृत्यामुळे आणि निष्क्रिय काळ हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे आपल्या या लेकराचे हात गमवावे लागलेत. म्हणून मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने, तालुक्याच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने या कंपनीचा निषेध करतो आणि निषेध करतो. सन्माननीय सर्व आदरणीय पोलीस बांधवांच्या वतीने, अधिकारी बांधवांच्या साक्षीने, एखाद्याने जर झोपेचं सोंग घेत, झोपेत जर खराखुरा माणूस जर झोपेत राहिला तर त्याला उठवणं सोपं असतं, तो हाक मारली की उठतो. परंतु झोपेचं सोंग घेतलेला असला, त्याला कुणाचं पाठबळ आशीर्वाद असलं की त्याला हाक मारून जाग येत नाही, त्याला हलवावं लागतं, तरी बी तो झोपेचा सोंगवाला उठत नाही. मग त्याला नाविलाजाने या समाजाला लात मारून उठवावं लागतं. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर लवकर सुधारला नाही, तुम्ही या गरिबांची जाण आणि भान ठेवलं नाही, तर हा समाज आता शांत बसणार नाही. काय कोपऱ्यामध्ये मिटिंगा झाल्यात, काय हाल निकलला नाही निकलला ही गोष्ट वेगळी आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर तुमच्यामध्ये सुधारणा झाल्या नाही तर मी सगळे अधिकारी बांधवांच्या समोर या ठिकाणी सांगतो की याच रणरागींना घेऊन हे गेट बंद केल्याशिवाय राहणार नाही. शासनाचे परिपत्रक आहे, एखाद्याला तुम्ही पोलवर चढवतात, लाईनमनचं काम देतात, त्या लाईनमनाची नियुक्ती करत असताना तो किमान ITI झाले, ITI electric झालेला असावा, तो DC electric diploma electric झालेला असावा किंवा 2 वर्षाचा एखादा इलेक्ट्रिशियनचा कोर्स झालेला असावा. आणि त्यावेळेला आणि विशेष म्हणजे त्याला इलेक्ट्रिशियनचा 2 वर्षाचा अप्रेंटिसशिपचा अनुभव असावा. मग तुम्ही भडव्यांनी या माझ्या भावाला इलेक्ट्रिशियनचा डिप्लोमा नसताना, प्रमाणपत्र नसताना, त्याला अप्रेंटिसशिपचा अनुभव नसताना तुम्ही हेल्पर म्हणून त्याची नियुक्ती केली, भरती केली आणि तुम्ही भडव्यांनी त्याची शैक्षणिक पात्रता नसताना, त्याची या लाईन जोडण्याची लायकी नसताना त्याला 11 केव्हीच्या लाईनवर चढवलाच कस काय? हा तुमचा पहिला मोठा गंभीर आणि फौजदारी गुन्हा आहे. मग हा माझा भाऊ या एवढ्या मोठ्या 11 केव्हीवर लाईनवर चढत होता, मग तुम्ही भडव्यांनी परमिट घेतलं होतं का नाही? आणि परमिट जर घेतलं होतं तर मग लाईन आलीच कस काय?
परमिट घेतल्यानंतर लाईन आलीच कस काय? याचा अर्थ तुमचे अधिकारी हे बेजबाबदार आहेत. तुमच्या निष्काळजी आणि हलगर्जीपणामुळे लेखी परमिशन घेतल्यानंतर ते बंद करायला लावा रे. लेखी परमिशन जर परमिट घेतलं होतं तर हा काम करत असताना लाईन यायला नको होती. याचा अर्थ तुमचा निष्काळजीपणा नाही तर कोणीतरी या माझ्या भावाचा जीव घेण्यासाठी टपलेला होता असा याचा अर्थ होतो. तो वरती चढलेला असताना सप्लाय येतोच कसा, कोणीतरी जीव घ्यायला गेलेलं होतं, नाही तर तुम्ही रीतसर परमिट घेतलेलं नव्हतं. माझ्या या भाबड्या शेतकऱ्याच्या लेकराला परमिट न घेता तुम्ही वरती चढवलं. एक तर पहिलेच त्याचं शिक्षण नाही, त्याला ज्ञान नाही, त्याला चढवलं, पुन्हा परमिट घेतलं नाही, हा दुसरा तुमचा गंभीर गुन्हा आहे. रस्त्यावर साधा ऍक्सिडेंट होतो, एक हात मुडला, फ्रॅक्चर झाला तरी त्या कार्यक्षेत्रामध्ये पोलिसांना तक्रार करावी लागते, गुन्हा दाखल करावा लागतो. मग तुम्ही भाड खाऊन हा पवारवाडीमध्ये पोलीस कक्षामध्ये हा गुन्हा घडला, अपघात घडला, तुम्ही भाड खाऊन गुन्हा का दाखल केला नाही? गुन्हा तुम्ही नाही दाखल केला. गुन्हा नाशिकला वेदांत हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी मुंबई नाक्याच्या पोलीस स्टेशनला कळवलं आणि मुंबई नाक्याच्या पोलीस स्टेशनने पवारवाडी आणि मालेगावच्या अधिकाऱ्यांना, एसपींना आणि पवारवाडी पोलीस स्टेशनला कळवलं. असा अपघात लपवण्याचं महापाप आणि फौजदारी गुन्ह्यासारखं काम तुम्ही केलेलं आहे. अशा कितीतरी गोष्टींचं पाप तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर जर आधी आम्ही हा आता तक्रारी अर्ज करणार आहोत, तुमच्यावर गुन्हाही दाखल आणि तुमच्याकडनं या लेकराला भरपाई. तुम्ही काय वेडे समजतात का? म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या नितीनच्यासाठी आमची पहिली मागणी आहे की तुम्ही त्याला जेवढी आता ही 20% 20 कोटी तुम्हाला मेंटेनन्ससाठी देतात, त्याच्यावर बी तुम्ही डल्ला मारतात, त्याच्यातनं तुम्ही त्याला अर्धा कोटी रुपयापर्यंत जे संवर्धन आहे, तुम्ही जर त्यांचा प्रायव्हेट विमा, सिक्युरिटी विमा काढला असता तर त्या कंपनीकडनं मिळाला असता. आणि मी या प्रसंगी तुम्हाला विनंती करतो आणि विनंती वजा सूचना करतो, माझ्या तालुक्यातले 500-600 कर्मचारी तुमच्या इथे काम करतायत. आज ही वेळ या नितीनवर आली लावारी सारखी, याच्या पुढच्या कर्मचाऱ्यांवर यायला नको. नियमाप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये चर्चा करून आम्हाला या ठिकाणी या नितीनला भरीव मदत देण्याचे जाहीर करा, अन्यथा येणाऱ्या दिवसामध्ये या बंद करून कुलूप ठोकलं जाईल आणि नितीनचा परिवार, त्याची म्हातारी आई, त्याची सौभाग्यवती आणि हा बंडू काका आणि ज्यांना ज्यांना वेळ असतील ते या ठिकाणी येऊन मुक्काम ठोकतील आणि ठिय्या आंदोलन या ठिकाणी करतील, हेही या ठिकाणी नमूद करतो.
अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे ये लोग. मेरे गांव के, मेरे गांव के ये लोग, मेरे गांव के. ले मशालें चल पड़े हैं लोग, लेके मेरे गांव के ये लोग, अब अंधेरा जीत लेंगे ये लोग. मेरे गांव के ये लोग, मेरे गांव के ये लोग, मेरे गांव के ये लोग.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.